कुपवाडमधल्या कापसे प्लॉट येथे सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा लोकार्पण कार्यक्रम पार पडला. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या हस्ते या यंत्रणेचे उद्घाटन करण्यात आले. लोकवर्गणीमधून एक कॅमेरा पोलिसांसाठी या उपक्रमाअंतर्गत भारत गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटीच्या वतीनं नागरिकांनी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या आवाहनाला प्रतिसाद दिला. यावेळी कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील हे उपस्थित होते. या परिसरात 8 कॅमेरे बसवण्यात आले आहेत. आणखी 6 कॅमेरे बसवण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे शहरप्रमुख सुरेश साखळकर यांनी दिली. हा उपक्रम राबवल्याबद्दल सहाय्यक पोलीस अधिकारी अविनाश पाटील यांनी या भागातील नागरिकांना धन्यवाद दिले. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी गुन्हेगारीला आळा बसून सामाजिक शांतता प्रस्थापित होण्यास मदत होणार असून कोर्टात देखील पुरावा म्हणून सीसीटीव्ही मधील फुटेज पुरावा म्हणून उपयोगी पडणार असल्याचे सांगितले. प्रास्ताविक मनोगत सुरेश साखळकर यांनी केले. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
फार महत्त्वाची भूमिका बजावतो. चोरी असेल, घरफोडी असेल, कुठला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, मागेच मिरज शहरामध्ये एक अशी घटना घडली होती ज्यातून एक परिस्थिती चिघळण्याची सुद्धा तिथे संभावना निर्माण झाली होती. मात्र तात्काळ CCTV फुटेजमध्ये आपल्याला ज्या कोणा व्यक्तीने एक चुकीचा प्रकार केला होता ती व्यक्ती आपल्याला तात्काळ निष्पन्न झाली, कोण आहे, सापडली आणि दोन समाजामध्ये जे वितुष्ट निर्माण होऊ शकलं असतं ते आपल्याला टाळता आलं. म्हणजे 24 तास सर्व्हिलन्स, निगराणी हे मनुष्य प्राणी करू शकत नाही. मात्र हे जे टेक्नॉलॉजिकल टूल आहे, हे जे यंत्र आहे, हे जे उपकरण आहे, हे 24 तास निगराणी करू शकतं आणि कुठेतरी आपल्या सुरक्षिततेसाठी ह्याचा आपल्या सगळ्यांनाच नक्कीच फायदा होणार आहे. आपला बाजार असेल, बाजाराच्या वेळेस स्नॅचिंगसारख्या मोबाईल स्नॅचिंग असेल किंवा चेन स्नॅचिंग आपल्या भागात तर नाही ॲक्च्युली मागच्या 2 वर्षामध्ये, मात्र अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत, चेन स्नॅचिंग मला वाटतं नाही आपल्याकडे काही, तर पुढे सुद्धा ते होऊ नये, त्याला असाच प्रतिबंध अटकाव राहावा आणि यदा कदाचित अशी काही चुकीची घटना झाली तर त्यामध्ये तात्काळ पोलीस प्रशासनाला एक मदत मिळते गुन्हे तपास फास्ट होण्यासाठी, लवकर आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी आणि ज्या कोणा माता भगिनीचा, ज्या कोणा बांधवाचं काही नुकसान झालं असेल, आर्थिक हानी झालेली असेल तर ते तत्काळ परत मिळवण्याचे.